पंचामृत म्हणजे 5 अमृतांचे मिश्रण, जे हिंदू आणि जैन धर्मामध्ये खूपच पवित्र मानले गेले आहे. तसं तर हे बनवायला फारच सोपं आहे, फक्त या ठिकाणी आपल्याला योग्य प्रमाण घेणं गरजेचं आहे, कारण याला जर ही अमृताचं स्थान दिलेलं असलं तरीही प्रमाण चुकलं तर विषबाधा होऊ शकते. आता पंचामृत म्हटलं तर त्यासोबत आपोआपच प्रसादाचा शिरा हा आलाच. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने हा मऊ रसरशीत दाणेदार प्रसादाचा शिरा आणि पंचामृत कसं बनवायचं याचीच रेसिपी शेअर करणार आहे. कारण सध्याला श्रावण महिना आहे तर भरपूर सारे पूजा अर्चा घरामध्ये चालूच असतात.
सत्यनारायण पूजेचा प्रसाद म्हटलं की त्यामध्ये फक्त शिराच नाही तर पंचामृतालाही तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे. बऱ्याचदा आपण शिऱ्याचं भरपूर जणांच्या तोंडून प्रमाण ऐकलेलं असतं, परंतु पंचामृतही योग्य प्रमाणामध्ये बनवणं तेवढंच गरजेचं आहे. याचं जर प्रमाण चुकलं, बऱ्याचदा तूप आणि मध आहे ते समप्रमाणात घेतलं गेलं तर ते विषबाधाही ठरू शकतं. म्हणूनच आज आपण योग्य प्रमाणामध्ये सत्यनारायण पूजेचा शिरा आणि त्यासोबत पंचामृत कसं बनवायचं तेच जाणून घेणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण पंचामृत बनवायला घेऊयात. त्याकरिता संपूर्ण घेतलेलं साहित्य आपल्याला शुद्धच वापरायचं आहे. आता याचं प्रमाण तुम्हाला डोळे झाकूनही लक्षात राहण्याकरिता मी ज्या क्रमाने साहित्य घेते त्याच क्रमाने घ्या, म्हणजे मग तुम्हाला पटकन हे लक्षात बसेल. तर सर्वात पहिले घेऊयात 1 चमचा मध. मधात खूप सारा गोडवा असल्यामुळे यामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक असतं. यामुळेच तर आपण कोणत्याही पूजा अर्चेत गेलो की लगेचच आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. आता घेऊयात सेमच चमच्याने 2 चमचे साजूक तूप. लक्षात घ्या, मध आणि साजूक तूप आपल्याला कधीही समप्रमाणात घ्यायचं नाहीये. जर समप्रमाणात घेतलं तर विषबाधा होऊ शकते, त्यामुळे मधाच्या दुप्पट प्रमाणामध्ये तूप घ्यायचंय. आता तिसरं साहित्य म्हणजे साखर. साखर ही तुपाच्या दुप्पट प्रमाणामध्ये, म्हणजेच तूप 2 चमचे होतं तर 4 चमचे साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ किंवा मग खडी साखरही वापरू शकता. आता घेऊयात दही. तर दही हे साखरेच्या दुप्पट प्रमाणामध्ये, म्हणजे साखर 4 चमचे होती तर 8 चमचे दही घ्यायचे. हे देखील आपल्याला कमी आंबट, ताजं आणि शक्य असल्यास गाईचंच वापरायचंय, कारण गाईला खूपच पवित्र स्थान दिलेलं आहे. आपली या ठिकाणी 4 साहित्य झाली आहे. पाचवं साहित्य म्हणजे दूध. तर दूध आपल्याला दह्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये म्हणजेच 16 चमचे घ्यायचंय. साधारणतः मी ही वाटी घेतलेली आहे ना, ती पूर्ण वाटी लागणार आहे. दूध देखील आपल्याला ताजं रूम टेम्परेचरवरचं आणि गाईचंच घ्यायचंय. तर बघा, या ठिकाणी आपले पाचही साहित्य झालेले आहेत. अगदी अचूक आणि योग्य प्रमाण सांगितलंय. लक्षात ठेवण्याकरिता देखील अतिशय सोपं आहे. प्रत्येक साहित्य अगोदरच्या घेतलेल्या साहित्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये घ्यायचंय, एवढंच फक्त लक्षात ठेवायचंय. सर्वात अगोदर मध घ्यायचं, नंतर तूप घ्यायचं, साखर घ्यायची, दही घ्यायचं आणि मग दूध घ्यायचं. हा क्रम देखील लक्षात असू द्यात. आता संपूर्ण घेतलेलं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी मी पितळी भांडं वापरलंय कारण याला कल्हाई केली होती.
पण तुमच्याकडे जर कल्हाई केलेलं पितळी भांडं नसेल काहीच हरकत नाहीये. या ठिकाणी तुम्ही स्टीलचं किंवा काचेचंच भांडं वापरावं, इतर धातूच्या भांड्यांचा वापर करू नये, कारण धातूची आणि पंचामृताची रिॲक्शनही होऊ शकते. हे तयार झालेलं पंचामृत ना फक्त पूजेकरिताच नाही तर आपल्या शरीराकरिता देखील खूपच आरोग्यदायी आहे. जर तुमच्या घरात कोणी प्रेग्नेंट स्त्री असेल तर तिला दररोज एक वाटीभर हे पंचामृत खायला द्या. तिचं बाळ बघा किती सदृढ होईल. यामुळे संपूर्ण जुने विकार बरे तर होतात, पण यासोबत आपली त्वचा आणि केस देखील खूपच छान होतात. सर्वात शेवटी आता यामध्ये तुळशीचे पानं घालायचे आहेत, ज्यामुळे हे आणखी शुद्ध होईल आणि पौष्टिकही, कारण यामध्ये भरपूर सारं अँटीऑक्सिडंट आहे. तयार झालेलं पंचामृत साईडला ठेवून देऊयात आणि लगेचच प्रसादाच्या शिऱ्याची तयारी करायला घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी सव्वा वाटीचं प्रमाण वापरणार आहे, म्हणूनच घेऊयात 1.5 वाटी गाईचं शुद्ध दूध आणि सेम प्रमाणामध्ये 1.5 वाटी पाणी. तुम्ही या ठिकाणी फक्त दूध किंवा फक्त पाण्याचाच देखील वापर करू शकता, कारण सत्यनारायण पूजेच्या प्रसादामध्ये रवा, साखर आणि तुपाच्या योग्य प्रमाणालाच मान दिलेला आहे. आता हे दूध आणि पाणी साईडच्या गॅसवरती गरम व्हायला ठेवूयात. दुसरी एक कढाई पुन्हा एकदा गॅसवर ठेवली आहे. यामध्ये घालूयात पाव वाटी साजूक तूप. शक्यतो गाईचंच वापरायचं आहे. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच असू द्यात. लगेच यामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट्स घालूयात. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तर मी या ठिकाणी फक्त काजू, बदाम, चारोळी आणि पिस्ताच वापरलेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मनुक्यांचा देखील वापर करू शकता. फक्त मनुका सेपरेट तळून घ्या, कारण तो पटकन फुलतो. या पदार्थांसारखंच एकत्र भाजायला गेलं की तो करपू शकतो. तर बघा, संपूर्ण साहित्य अगदी एकदम कमी गॅसवर हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घेऊयात, ज्यामुळे यातील मॉइश्चर कमी होईल आणि मस्त असा कुरकुरीतपणा येईल. भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता कढाईमध्ये अगोदरचंच तूप शिल्लक होतं, पुन्हा एकदा मी फक्त एक वाटी साजूक तूप घातलंय. तूप हे नेहमी वितळलेलंच घालायचंय, घट्टसर नकोय. तर आपण टोटल पूर्णतः मिळून सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप छान असं कडकडीत गरम झालं की यामध्ये थोडासा रवा टाकून बघायचा. हा रवा छान असा फुलला गेला की मगच यामध्ये सव्वा वाटी रवा घालूयात. रवा शक्यतो जाडच वापरा, यामुळे तयार होणारा प्रसाद छान असा मोकळा, सुटसुटीत आणि रसरशीत तयार होईल. यामुळे प्रसादाला छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. तर बघा, आता हा रवा तुपात भाजत असताना छान असा फुलला जातोय, म्हणजेच तो आतपर्यंत व्यवस्थित असा भाजला जातोय. त्यामुळे अगदी कमी प्रमाणामध्ये जरी आपण हा रवा घेतलेला असला तरी देखील प्रसाद आपला भरपूर प्रमाणामध्ये तयार होतो. तर बघा आपला हा रवा या पद्धतीने छान असा फसफसायला हवा इथपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. असा भाजल्यामुळे शिरा चिकट न होता छान असा मोकळा सुटसुटीत तयार होतो. एवढ्या वेळामध्ये साईडला ठेवलेल्या दुधाच्या आणि पाण्याच्या मिश्रणाला देखील छान असे खळखळून उकळी आली आहे. लगेच हे मिश्रण गरम गरम असतानाच या रव्यामध्ये घालूयात. मिश्रण टाकताना थोडं थोडं करून टाका, कारण रवाही गरम आहे आणि हे मिश्रणही गरम आहे, तर ते उतू जाऊ शकतं, आपल्या अंगावरही येऊ शकतं. त्यामुळे शिरा बनवायला घेतलेलं भांडं हे थोडंसं खोलगटच घ्यायचंय. आता पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा यामध्ये जरासुद्धा गाठ तयार झालेली नाहीये, व्यवस्थित हे मिक्स झालंय. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण खूपच सैलसर वाटेल, पण हा रवा आपल्याला अजून शिजू द्यायचा आहे, त्यावेळेला हे बरोबरच आटलं जाईल. त्यामुळेच आता गॅसची फ्लेम एकदम कमी करून देऊयात आणि लगेचच यावर झाकण ठेवून फक्त 5 ते 7 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात. आता 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघितलंय तर बघा या शिऱ्याच्या साईडने किती छान असं तूप सुटायला लागलेलं होतं. यातील पूर्णतः पाणी आटलं गेलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून बघतीये, बघा किती छान असं या शिऱ्याला दाणेदार टेक्स्चर आलंय, मस्त असा मोकळं सुटसुटीत वाटतंय. रवा आपला खमंग खरपूस भाजलेला असल्यामुळे रंगही छान आलाय. लगेच आता यामध्ये घालूयात साखर. तर रवा आपण सव्वा वाटी घेतला होता, त्याच प्रमाणामध्ये किंवा त्याच वाटीने सव्वाच वाटी साखर घ्यायची आहे. पुन्हा एकदा घेतलेलं साहित्य व्यवस्थित मिक्स करून देऊयात. प्रसादाचा शिरा बनवत असताना तुम्हाला एकतर वाटीचं प्रमाण घ्यायचंय किंवा वजनी प्रमाण घ्यायचंय आणि घेतलेलं प्रमाण हे सव्वाच्या पटीमध्येच घ्यायचंय. असं प्रमाण घेतलं तर एकदम शास्त्रोक्त पद्धतीनेच आपला हा शिरा तयार होतो. आता सर्वांत शेवटी यामध्ये केळ घालायचंय. तर या ठिकाणी एक केळी घेतली आहे जी एकदम छान अशी व्यवस्थित पिकलेली होती. आता हिचे शक्य तेवढे बारीक काप करून घ्यायचे, यामुळे ती शिऱ्यामध्ये पटकन आणि व्यवस्थित मिक्स होईल आणि व्यवस्थित शिजली जाईल. कारण ही जर व्यवस्थित शिजली गेली नाही तर आपला शिरा किंवा केळी काळी पडू शकते आणि सोबतच केळीचा आंबटपणा देखील शिऱ्याला येऊ शकतो. आपलं मिश्रण साखर टाकल्यामुळे पुन्हा एकदा सैलसर झालंय. आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घेऊ. साधारणतः 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण खोलून बघूयात. तर आपल्या या शिऱ्याला बघा किती मस्त असं तूप सुटायला लागलेलं आहे. अगदी छान असा दाणेदार तयार झालाय, रसरशीत दिसतोय, रंगही अगदी परफेक्ट आलाय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी अचूक प्रमाणामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी पूजेचा प्रसादाचा शिरा हा तयार झालेला आहे. आता सर्वांत शेवटी यामध्ये परतवून घेतलेले तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. सर्वांत शेवटी पाव चमचा इलायची पूड घालायची, ज्यामुळे शिऱ्यामध्ये याची टेस्ट व्यवस्थित टिकून राहील आणि त्याचसोबत थोडीशी तुळशीचे पाने घालायची. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. अगदी काही मिनिटांमध्येच आपला संपूर्ण प्रसाद तयार झालेला आहे. पंचामृतही बनलं गेलंय.
प्रसादाचा शिराही तयार झालेला आहे. लगेचच सर्व करूयात आणि देवाला नैवेद्य दाखवून घेऊयात. मस्त असा केळीच्या पानावर हा नैवेद्य दाखवल्यानंतर मी तुम्हाला दाखवतीये. बघा किती वेळानंतरही आपला शिरा जरासुद्धा कोरडा वाटत नाहीये किंवा हे पंचामृत देखील अतिशय परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झालेलं आहे. शिरासुद्धा मस्त असा रसरशीत तर आहेच, पण त्याचसोबत दाणेदार देखील आहे. त्यामुळे तुम्ही देखील या सांगितलेल्या टिप्स आणि पद्धत नक्कीच वापरून बघू शकता. घेतलेल्या प्रमाणामध्ये 10 ते 12 व्यक्तींचा हातावर ठेवण्याजोगता प्रसाद हा तयार होतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात.